सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तसेच सौ संगीताताई वाळके यांना विनंती करतो की त्यांनी निर्मलाताई यांचा सत्कार करावा. धन्यवाद निर्मलाता, शुभेच्छा द्याव्या.
एकी हेच बळ. अ, या तरुण मित्रमंडळ आयोजित गणेशोत्सव गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे तुम्ही मला इथं बोलून आरतीचा मान देता, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं, मंडळाचं मनापासून आभार.
या मंडळाचं आणि माझं कायमच येणं जाणं किंवा कायमच आपले काही नाही काहीतरी कामानिमित्त बोलणं असतं. तुमच्या कुठल्याही अडचणी असोत त्या आमच्यापर्यंत पोचवा. त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही इथून मागेही कटिबद्ध होतो, इथून पुढेही तुमची सर्व कामं करणार हेच ह्या क्षणी मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते, आपल्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या सर्वांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा बाप्पांचरणी प्रार्थना करते. मला इथं बोलवलं त्याबद्दल मला पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.